मंडळी, काही कारणामुळे मरण पावलेली एखादी 18-19 वर्षाची तरुण मुलगी मृत्यूनंतर म्हणजे मेल्यानंतरही एखाद्याला दिसू शकते का? अगदी मेलेली मुलगी, तिचा दहन, अंत्यविधी वगैरे सगळं काही झालं, परंतु त्याच्यानंतर रात्री अपरात्री 12-1 वाजता रस्त्यावरून जात असताना एखाद्या माणसाला हात करून अडवू शकते का? हो मंडळी, मला माहीत आहे तुमचाही विश्वास बसणार नाही, परंतु एक खरीखुरी स्टोरी घेऊन आज मी तुमच्या भेटीला आलोय की खरंच असं काही घडू शकतं की एखादी मुलगी काही कारणामुळे मरण पावते, परंतु मृत्यूनंतर ती वारंवार घरी येते, घरी आल्याचं जाणवतं. हो मंडळी, अगदी तुमच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकवणारी ही स्टोरी घेऊन आज मी तुमच्या भेटीला आलोय. मंडळी, एक फौजी सुट्टीवरून घरी पुण्याकडे येत असतानाच फुरसुंगीमध्ये त्यांना एका मुलीनं लिफ्ट मागितली. गाडीमधून येणारे ते फौजी, पुढे एखादी सुंदर अशी मुलगी दिसते, बिचारी रात्री अपरात्री इथं नेमकी कशी काय असेल, सो असू द्या काही का असेना तिला न्यावं म्हणून त्यांनी गाडी उभी केली. ती मुलगी गाडीमध्ये बसली आणि ती मुलगी म्हणाली की मला saswadला सोडा, saswadला यायचंय. तेव्हा हे जे फौजी आहेत हे एकटेच त्या गाडीमध्ये होते. उभा केलेल्या त्या गाडीमध्ये पाठीमागे दरवाजा उघडून ती मुलगी बसली देखील आणि हे जे फौजी आहेत यांनी गाडी सुरू केली आणि जाऊ लागले. मंडळी, हे जे फौजी आहेत यांचं वय साधारणतः आहे 25 ते 30 वर्ष आणि हे विशेष म्हणजे आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी कमेंटमध्ये मला ही सांगितलेली स्टोरी आहे. आणि पुढं जे घडलं ते ऐकून मंडळी तुमच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, गाडी जाऊ लागली. आता त्यांच्या दोघांमध्ये काही बोलणं वगैरे होत नव्हतं. अनोळखी मुलगी आहे, सो असू दे, आपल्या बहिणीसारखी आहे, आपल्या आईसारखी आहे, परस्त्री माते समान असते, बहिणी समान असते. ते अधूनमधून त्या काचेमधून पाठीमागे बघत होते, त्या गाडीच्या आरशामधून पाठीमागे बघत होते, तर त्यांना ती मुलगी दिसत होती. पाठीमागे बसलेली अतिशय सुंदर अशी मुलगी, अगदी हरणीसारखे पाणीदार डोळे, केसांची चेहऱ्यावरती आलेली बट, हे सगळं काही त्यांना दिसत होतं. बघता बघता प्रवास संपत आला. पुण्याहून त्यांची जी गाडी आहे ती saswadला ते जाऊ लागले आणि विशेष म्हणजे त्या गाडीमध्ये ते जे फौजी आहेत ते एकटेच होते. मंडळी, saswad आलं आणि त्या ठिकाणचा स्टॉप आल्यानंतर त्यांनी गाडी उभी केली. गाडी उभी केल्यानंतर त्यांना पाठीमागून thanks असा आवाज आला. म्हणजे ती जी मुलगी आहे ती मुलगी त्यांना म्हणत होती की इथं सोडल्याबद्दल आभारी आहे, thanks. त्या मुलीने त्यांचे आभार मानले. तेव्हा त्या फौजीने पाठीमागे वळून बघितले तर काय आश्चर्य मंडळी, पाठीमागे ती मुलगीच नव्हती, ती मुलगी गायब होती. बघा मंडळी, त्या गाडीचा दरवाजा सुद्धा उघडलेला नव्हता, काचा वगैरे बंद होत्या.
आणि अशा वेळी ती मुलगी नेमकी गेली कुठं? त्याने बाजूला डोकवून बघितलं तर अजिबात त्या ठिकाणी आसपास कोणीसुद्धा नव्हतं. त्यांना खरं तर जाणवत होतं की फुरसुंगी या ठिकाणी त्या मुलीला गाडीमध्ये स्वतः त्यांनी बसवलेलं आहे, ती मुलगी बसलेली आहे. अधूनमधून गाडीच्या आरशामधून त्यांनी पाठीमागे बघितलेलं आहे, तर प्रत्यक्षपणे ती मुलगी होती. परंतु ज्या ठिकाणी गाडी थांबली त्या ठिकाणाहून अचानकपणे ती मुलगी गायब झाली. फक्त thanks असाच त्यांना आवाज आला. मंडळी, ती मुलगी नेमकी कोण होती? खरं तर मंडळी, अतिशय गंभीर अशा प्रकारचे जे काही घटना आहेत तर त्या पुण्यामध्ये घडत आहेत हे आपल्याला माहीतच आहे. खरं तर पुणे हे विद्येचं माहेरघर आहे असंही म्हटलं जातं आणि त्याच्यामुळे अनेक ठिकाणाहून अगदी देश परदेशामधून परराज्यामधून सुद्धा त्या ठिकाणी मुली मुलं शिक्षणासाठी कामासाठी येत असतात. सो असू द्या मंडळी, विषय इतका गंभीर आहे की अजून पण काही प्रसंग आहेत की ती नेमकी मुलगी कोण होती ते तुम्हाला पटवून आता थोडक्यातच देतो. मंडळी, दुसरा एक असा प्रसंग याच्यापूर्वीही मी तो सांगितलेला आहे, तो ऐकल्यानंतर मंडळी तुमच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकेल. आणि ती जी मुलगी आहे ती मुलगी नेमकी कोण असू शकते, किंवा तुम्ही म्हणाल हे असंही असू शकतं. बघा मंडळी, हा जो विषय आहे हा थोडा भुताटकीचा आहे, परंतु ते तुम्हाला समजणं फार गरजेचं आहे. आता मंडळी, 5-6 महिन्यापूर्वी मी तुम्हाला पुण्याच्या जवळपासची एक स्टोरी सांगितली होती की एक 18-19 वर्षाची मुलगी चक्क मृत्यूनंतर म्हणजे मंडळी मेल्यानंतर तब्बल 7 वेळा घरी आली आणि ती स्टोरी मी तुम्हाला सांगितलेली होती. खरं तर त्याच्यामध्ये प्रसंग काय होता तर आकाश नावाचा एक मुलगा सिंहगड या ठिकाणी काहीतरी कुठल्या तरी कन्स्ट्रक्शनमध्ये कामाला होता. रात्रीची त्याची शिफ्ट होती, साधारणतः 11 ते 11:30 वाजलेले आणि त्या आकाशची कामाहून सुट्टी झालेली. सोबतच 2-4 मित्रही होते आणि त्या कंपनीमध्ये काम करणाऱ्या 2-3 मुलीही होत्या. आणि रात्रीचे 11:30 वाजलेले, उद्या रविवारमुळे कंपनीला त्यांच्या कामाला सुट्टी होती आणि त्याच्यामुळे आकाश हा रात्रीचंच घरी जाणार होता. आणि त्याचं गाव मला वाटतं दाहिरी, दाहिरी म्हणून एक गाव आहे. तर ही जी बाकीची मुलं आहेत ते ती रूमवरतीच त्या ठिकाणी राहणार होती. रात्रीच्या 11:30 वाजता हे कामाहून बाहेर आले आणि हा जो आकाश आहे हा त्याच्या मित्रांना मैत्रिणींना म्हणाला की उद्या सुट्टी आहे तोपर्यंत मी गावाकडे जाऊन येतो आणि आता सकाळ जाण्याऐवजी मी आता रात्रीचंच जातो. बघा मंडळी, त्या ठिकाणी बाहेर एक गाडा होता, स्टॉल होता आणि त्याच्यावरती त्यांनी काहीतरी नॉनव्हेज वगैरे चायनीज वगैरे खाल्लं आणि रात्रीचं तो जो आकाश आहे 11:30 ते 12च्या दरम्यान जाऊ लागला. जात असताना मंडळी एक पिंपळाचं झाड लागलं. खरं तर तो आता जाणार होता दाहिरी या ठिकाणी.
आणि जात असतानाच एक पिंपळाचं झाड लागलं आणि त्या ठिकाणी मंडळी पावसाची थोडीशी रिमझिम सुरू झाली. त्यावेळी पाऊस सुरू होता आणि पावसाची रिमझिम सुरू झाली. त्याच्या डोक्याला हेल्मेट होतं, हेल्मेटची काच त्यानं खाली घेतली आणि जाऊ लागला. परंतु जात असताना त्याला जाणवत होतं की गाडीमधलं तेल वगैरे काही संपल्यासारखं गाडी आवाज देत होती. खरं तर ती गाडी अधूनमधून बंद पडत होती, म्हणून नेमकं प्लगमध्ये वगैरे पाणी गेलंय का हे बघण्यासाठी तो खाली उतरला. खरं तर गाडीमध्ये तेल भरपूर होतं, परंतु त्यानं खाली बसून प्लग साफ केला आणि कपड्याने प्लग साफ केल्यानंतर तो परत गाडीवरती बसू लागला. खरं तर मोटरसायकलवरून तो जात होता, परंतु जात असताना मंडळी रात्रीच्या त्या काळाकुट्ट अंधार होता आणि त्या अंधारामध्ये रस्त्यावरती जे बल्ब असतात तर ते बल्ब होते आणि त्या बल्बच्या उजेडाने त्याला त्या झाडाखाली एक मुलगी दिसली. अतिशय सुंदर अशी मुलगी, चेहऱ्यावरती असा बाजूने स्कार्फ वगैरे बांधलेला. ती एकटीच मुलगी त्याला बसलेली दिसली आणि बाजूला तिच्या बॅगही होती. खरं तर रात्री कोण मुलगी असावी, तिला काय आपली मदत हवी आहे का, तिला कुठं सोडायचं आहे का? खरं तर परस्त्री ही आपल्या बहिणी समान असते, माते समान असते. म्हणून त्यानं विचारलं की दीदी तुम्हाला कुठे यायचंय, रात्रीचं एकट्याच तुम्ही इथे काय करत आहात, तुम्हाला काय मदत हवी आहे का? तेव्हा ती जी मुलगी आहे ती म्हणाली हो मला दाहेरीला यायचंय. तेव्हा तो म्हणाला चला मी सोडतो, मी त्याच रूटने जात आहे. आणि मंडळी ती जी मुलगी आहे ती समोरची मुलगी उठून उभा राहिली आणि जवळ येऊ लागली. बघतोय तर काय मंडळी, अतिशय सुंदर देखणी अशी ती मुलगी होती, परंतु मंडळी तिच्या हातामध्ये दोन कुबड्या होत्या. म्हणजे उठतानाच त्या मुलाला दिसलं की ती मुलगी एक अपंग मुलगी आहे. आणि खरं तर मंडळी दोन्ही काखेमध्ये तिने दोन्ही कुबड्या बसवल्या आणि ती गाडीच्या जवळ येऊ लागली. थोडासा रिमझिम पाऊस होता. ती मुलगी पाठीमागे गाडीवरती बसली. तेव्हा तो जो आकाश आहे, तो मुलगा आहे, तो तिला म्हणाला की दीदी थोडंसं व्यवस्थित बसा, तुम्ही अपंग आहात, व्यवस्थित बसा, मी हळूच घेतो गाडी. असे म्हणून त्याने गाडी सुरू केली आणि ते त्या ठिकाणाहून जाऊ लागले. बघा मंडळी, ती पाठीमागे जी बसलेली मुलगी होती ती मुलगी नेमकी कोण होती ते तुमच्या लक्षात येईल. आणि ते तुमच्या लक्षात आलं का अगदी मंडळी तुमचंसुद्धा काळीज गोठून गेल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची ती घटना आहे. मंडळी तुमचासुद्धा विश्वास बसणार नाही की एखादी मुलगी मृत्यूनंतर म्हणजे मेल्यानंतरही तिच्या घरी जाऊ शकते, तीही एकदा दोनदा नाही तर तब्बल 7 वेळा. 7 वेळा म्हणण्यापेक्षा परत आणखीन वेळा त्या ठिकाणी तसा अनुभव आलेला आहे. तर बघा मंडळी, ती मुलगी जी आहे ती पाठीमागे गाडीवरती बसलेली आहे आणि हा आकाश हा मुलगा गाडी चालवत आहे. रात्रीचे 12:30 ते 1 वाजलेले आहेत.
आणि अशा वेळी दांडेकर पूल म्हणून एक पूल आहे आणि त्या पुलाच्या पुढे गेल्यानंतर त्या मुलीनं सांगितलं की बाजूलाच आता माझं घर आहे, थांबवा मला इथंच. तेव्हा तो जो मुलगा आहे तो म्हणाला की दीदी, तुम्ही तर अपंग आहात, तुम्ही कसं जाणार? मी असं करतो, तुम्हाला घरीच सोडतो, तुमचं घर जवळच आहे ना? तेव्हा ती मुलगी हो म्हणाली, इथून गाडी बाजूला घ्या. त्याने गाडी बाजूला घेतली आणि थेट त्या मुलीच्या घरासमोर जाऊन गाडी उभा राहिली. गाडी उभे केल्यानंतर तो जो आकाश आहे तो आकाश त्या मुलीला सांगत होता की सावकाश उतरा, हळू उतरा. ती मुलगी खाली उतरली. त्याच्यानंतर आकाश खाली उतरला. मंडळी, ती जी मुलगी आहे ती मुलगी म्हणाली की आमचं जे घर आहे या वरच्या मजल्यावरती आहे. तिनं त्या रूमचा नंबर वगैरे सांगितला आणि तिथे माझे वडील आहेत, वडिलांना खाली बोलवा, म्हणजे ते मला जिन्यावरून वरती नेतील, कारण मी तर अपंग आहे, मला वरती जाता येत नाही. तो जो आकाश आहे गडबडीने गाडीवरून खाली उतरला आणि झपाझप त्या जिन्याच्या पायऱ्या चढून वरती गेला. वरती गेल्यानंतर त्या मुलीने सांगितलेल्या त्या रूमचा त्यानं दरवाजा वाजवला. एकदा वाजवला, परंतु आतमधून कोणीही आलं नाही. मंडळी, दुसऱ्या वेळेस वाजवला तरीही कोणी येईना. मग त्या आकाशनं, त्या मुलानं त्या दरवाज्यावरती जोरात असं वाजवलं, थाप टाकली आणि मग मात्र आतून कोणीतरी दरवाजा उघडला. तर मंडळी, कोण होता आतमध्ये? तर आतमध्ये होते त्या मुलीचे वडील. ते बाहेर आले आणि विचारलं, का रे बेटा? तेव्हा तो जो आकाश आहे तो आकाश म्हणाला की काका, तुमची जी मुलगी आहे ती दांडेकर पुलाच्या पाठीमागे मला दिसली. ती म्हणाली की मला घरी सोडा आणि रात्री अपरात्री ती तर अपंग आहे, म्हटलं चला आपलीच बहीण असते, आपलीच कोणी असते तर सोडले नसते का? तेव्हा तो जो काका आहे, तो जो माणूस आहे तो म्हणाला की बेटा आतमध्ये ये, पाणी घे. तेव्हा तो आकाश म्हणाला, नाही काका, तुमची मुलगी खालती उभी आहे, वाटल्यास तर पाणी घ्यायला मी परत येतो, परंतु त्या मुलीला आपण वरती आणूयात, पाऊस सुरू आहे. तेव्हा ते जे वडील म्हणाले, बेटा थोड्या वेळ शांत हो, जे काही खरं आहे ते कळल्यानंतर बेटा तू घाबरून जाशील, तुझा थरकाप उडेल, त्याच्याऐवजी तू शांत हो, पाणी घे, असं म्हणून बाजूला असणाऱ्या त्या कॉटवरती, बेडवरती त्या आकाशला बसवलं आणि आतमधल्या रूममध्ये जाऊन त्यांनी पाण्याचा ग्लास भरून आणला. तो आकाश एक दोन घोट पाणी प्याला, तो ग्लास खाली ठेवला आणि ते जे वडील आहेत त्या मुलीचे, त्यांनी भिंतीकडे बोट दाखवलं आणि म्हणाले की बेटा, तुला जी भेटली ती हीच का मुलगी? आणि मंडळी, काय आश्चर्य, त्या भिंतीवरती त्याच मुलीचा फोटो लावलेला होता आणि त्या फोटोखाली भावपूर्ण श्रद्धांजली असं लिहिलेलं होतं. आता मात्र या आकाशला काही समजना की आपण एका मेलेल्या मुलीला गाडीवरती बसवून आणलेलं आहे. तेव्हा ते जे वडील आहेत ते वडील म्हणाले की बेटा, ही जी मुलगी आहे हिला मरून काही वर्षच निघून गेलेली आहेत आणि तू एकटाच नाहीस तर असं 7 जणांना तिनं 7 वेळा गाडीवरती आणलेलं आहे. आता मात्र या आकाशचा थरकाप उडवला. हा थोडासा घाबरला, काहीच न बोलता तिथून तो निघून जायचा प्रयत्न करू लागला. दरवाजामधून बाहेर आला आणि त्या जिन्यावरून पायऱ्या उतरत असताना थोडासा तो खाली पडला, खरचटलं देखील त्याला. परत तो उठून उभा राहिला आणि गाडीजवळ जाऊन बघतो तर काय, ती जी अपंग मुलगी होती तर ती खाली उभी असलेली मुलगीच त्या ठिकाणी नव्हती. त्यानं इकडे तिकडे बाजूला गडबडीनं बघितलं, गाडीवरती बसला, गाडी चालू केली आणि आहे नाही तेवढ्या वेगानं तिथून निघून गेला. मंडळी, तो मुलगा घरी गेला आणि घरी गेल्यानंतर 2 ते 3 दिवस तो मुलगा आजारी पडला. थंड तापानं त्याचं अंग फणफणत होतं, परंतु हळूहळू तो व्यवस्थित झाला आणि नीट होताच त्यानं ठरवलं की ज्या ठिकाणी आपण रात्री त्या मुलीला सोडलं त्या ठिकाणी परत जायचं, काही मित्रांना सोबत घेऊन जायचं आणि कोण तो माणूस होता, कोण ती मुलगी होती, नेमका सगळा काही प्रकार आहे तो आपण जाणून घ्यायचा, असं त्या आकाशनं ठरवलं. मंडळी, 1-2 दिवसानंतर ते त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर ते जे मुलीचे वडील होते त्यांना भेटले, नमस्कार केला आणि तो जो मुलगा आहे तो म्हणाला की काका, मी 2-4 दिवसापूर्वी तुमच्या मुलीला इथं घेऊन आलेलो होतो, तेव्हा वरती आल्यानंतर तुम्ही सांगितलं की ती वारलेली मुलगी आहे, नेमका प्रकार काय आहे? मंडळी, त्या मुलीच्या वडिलांनी त्या मुलाला सांगितलं की हो बाळा, खरं आहे की 2 दिवसापूर्वी निम्म्या रात्री तू जी मुलगी आणून माझ्या घरी सोडली होती ती माझीच मुलगी होती, परंतु ती जी मुलगी आहे ती मुलगी मरण पाहून काही वर्ष निघून गेलीत. बघा मंडळी, ती मेलेली मुलगी होती, मग घरी कशी काय आली ते सविस्तरपणे लगेच मी तुम्हाला सांगतो. मंडळी, ती जी मुलगी होती ती साधारणतः 11वी 12वीच्या वर्गामध्ये शिकत होती आणि दूरवरच्या अंतरावरती त्या ठिकाणी तिचं कॉलेज होतं आणि घरून जात असताना ती जी मुलगी होती ती मुलगी मोटरसायकलला वगैरे हात करून जात होती. परंतु मंडळी बघा, आपल्या समाजामधली विकृती किती आहे. वासनांध लोक, वासनांध पोरं, वासनांध माणसं या समाजामध्ये आहेत आणि ती जी लोकं आहेत या मुलीने लिफ्ट मागितल्यानंतर हात केल्यानंतर लगेच गाडी उभा करायची, परंतु गाडी उभी केल्यानंतर त्या मुलीची छेड काढायचा काही नराधम प्रयत्न करत होते. काही मुलं असतात बघा मंडळी, आणि वास्तव आहे हे. मध्यंतरीच्या काळामध्ये कोरोनामध्ये मी सुद्धा पुण्याला गेलेलो होतो की मोटरसायकलहून शाळा सुटल्यानंतर जर एखादी मुलगी स्कूटीवरून जात असेल तर KTM, bullet किंवा पल्सर यासारख्या गाडीवरून मुलं पाठीमागून जायची, त्या मुलींना क्रॉस करून म्हणजे गाडी आडवी मारणे, पाठीमागून हॉर्न वाजवणे किंवा गाडीचा मुद्दाम रेस करणे, अशा प्रकारे त्या मुलीला काहीतरी छेडायचा प्रयत्न करतात. सो असू द्या, असाच प्रकार त्या मुलीसोबत घडत होता की ती जी मुलगी आहे ती मोटरसायकलला हात वगैरे करून तिच्या कॉलेजला यायची जायची.
परंतु समाजामधली अशा प्रकारची नालायक वृत्तीची लोक, नालायक वृत्तीची जी वासनांध आहेत, तर ती मुलगी गाडीवरती बसल्यानंतर आपोआप मुद्दाम म्हणून त्या गाडीचा ब्रेक दाबणे म्हणजे बघा मंडळी, ब्रेक दाबल्यानंतर पाठीमागे बसलेलं ते लेकरू, ती दुसऱ्याची मुलगी, ते अंगावरती पुढे म्हणजे थोडासा माणसाचा झोक जातो आणि अशा प्रकारे त्या पाठीमागे बसलेल्या त्या लेकराला छेडायचा ते नराधम प्रयत्न करत होते. खरं तर मंडळी, पुढे जाऊन त्या मुलीची 12वी पूर्ण झाली आणि 12वी झाल्यानंतर कुठेतरी एका ऑफिसमध्ये त्या मुलीला जॉब लागला, म्हणजेच त्याच ठिकाणी ती नोकरीला लागली. आणि मंडळी, ती जी मुलगी आहे ती नोकरीला लागल्यानंतर नियमित तिच्या कामावरती जाऊ लागली. परंतु त्या मुलीनं या समाजाला सगळं ओळखलेलं होतं की या समाजामध्ये किती नालायक नीच वृत्तीचे लोक आहेत, किती वासनांध लोक आहेत, की मंडळी कामावरती जात असताना किंवा कामाहून घरी येत असताना एखाद्या परपुरुषाच्या गाडीवरती बसणं हे सुद्धा किती चुकीचं आहे हे त्या लेकराला माहीत होतं की अचानकपणे काही जण ब्रेक दाबायचे आणि त्या मुलीला छेडायचा प्रयत्न करायचे, विनाकारण पाठीमागे असा हात करून त्या मुलीला स्पर्श करायचा प्रयत्न करत होते. हे सगळं काही त्या लेकरांना, त्या मुलीनं जाणलेलं असावं म्हणून ती मुलगी वडिलांना बोलली की बाबा, मला आता स्कूटी घेऊन द्या, की आता नोकरीला लागलेली आहे, त्यालासाठी पैसेही येत आहेत. तेव्हा त्या वडिलांनी एक जुनी स्कूटी त्या मुलीला घेऊन दिली. परंतु तरीही ती जी मुलगी आहे ती मरायच्या पूर्वी काही दिवस त्या मुलीच्या वडिलांना थोडीशी चिंतेमध्ये असल्याची वाटायची. ती मुलगी एकांतामध्ये बसायची, जास्त काही बोलायची नाही. आणि मंडळी, त्या मुलीच्या वडिलांनी सांगितलं की बघा त्यांची परिस्थिती कशी होती की त्या वडिलांना ना कोणी बाकीचा मुलगा होता ना बाकी कोणी मुलगी होती, फक्त एकटीच ती मुलगी होती. आणि ती मुलगी लहान असतानाच त्या मुलीची आई वारलेली होती. मंडळी, आई वारल्यानंतर त्या एका बापानं आपल्या मुलीला आईची कमतरता पडू दिली नाही. त्याने दुसरं लग्नही केलं नाही, परंतु आईचं प्रेम आणि वडिलांचं प्रेम ते सगळं एका बापानं दिलं आणि त्या मुलीला लहानाची मोठी केली. आणि ती आता नोकरी लागलेली आहे. तिचं लग्न वगैरे करायचा त्या वडिलांच्या डोक्यामध्ये विचार होताच, परंतु मंडळी, ती मुलगी नोकरीला जात असताना त्या वडिलांनी तिला स्कूटी घेऊन दिली. आणि मंडळी, असंच एके दिवशी ती मुलगी कामाहून घरी येत असताना काही नराधम तिचे पाठलाग करत असावेत आणि त्या मुलीला गाडी आडवी घालत असावेत, हॉर्न वाजवत असावेत, तिला छेडत असावेत. आणि त्याच गोंधळामध्ये त्या मुलीचा स्कूटीवरून ताबा सुटला आणि ती त्या ठिकाणी खाली पडली. आणि मंडळी, जे व्हायला नको होतं तेच झालं. पाठीमागून येणारा एक टँकर, तो टँकर तिच्या पायाहून गेला. तिच्या पायावरून गेल्यानंतर साधारणतः गुडघ्यापासून खाली तिचे दोन्ही पाय तुटले, भयंकर रक्तस्राव झाला. आणि मंडळी, रक्तस्राव होताच 10 ते 15 मिनिटांमध्ये त्याच ठिकाणी ती मुलगी मरण पावली.
आणि त्याच्याचमुळं मंडळी पुढे पुढे जाऊन ती मुलगी मृत्यूनंतर सुद्धा अशा प्रकारे समाजामधल्या ज्या काही नराधमांना आहे किंवा चांगल्या लोकांना आहे, ती रात्री अपरात्रीचं लिफ्ट मागत होती, हात करत होती. बघा मंडळी, त्या मुलीच्या वडिलांनी त्या मुलाला एवढं सांगितलं की बेटा आकाश, तू त्या मुलीशी चांगला वागलास, तिला छेडलं नाही किंवा त्रास दिला नाही म्हणून तू वाचलास. तू एक आणि धनकवडी म्हणून पुण्यामध्ये एक गाव आहे, तर त्या ठिकाणचा एक मुलगा, तुम्ही दोघेच वाचलास. नाहीतर आत्तापर्यंत 7 मुलांना घेऊन ती मुलगी घरी आणलेली होती मृत्यूनंतर. परंतु बघा मंडळी, त्यामधले 3-4 मुलं हे मरण पावलेले होते. आणि खरं तर मंडळी, ही जी स्टोरी आहे ती मी अनेकांच्या तोंडून ऐकलेली आहे की खरंच असं काही घडू शकतं. मंडळी, तुमचासुद्धा विश्वास बसणार नाही, परंतु हे जे काही आहे हे सगळं सत्य आहे की खरंच मेल्यानंतर सुद्धा एखादी मुलगी रस्त्यावरून जाणाऱ्या माणसाला अडवू शकते, लिफ्ट मागू शकते. तिचा तो प्रेत आत्मा असतो आणि विज्ञानसुद्धा याला मान्य करतं की असंही घडू शकतं, पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज वगैरे असू शकतात असं विज्ञानसुद्धा मान्यता देतं. आणि बघा मंडळी, त्या मेलेल्या मुलीचा आत्मा तो अशा प्रकारे समाजामधल्या या वासनांधांचा काटा काढत आहे, हे वास्तव आहे. म्हणून मंडळी, तुम्हाला या गोष्टीतून, या व्हिडिओमधून मला एक गोष्ट सांगायची आहे की रात्री अपरात्रीचं जात असताना, एकट्यानं जात असताना जर एखाद्या परक्या स्त्रीनं, परक्या मुलीनं लिफ्ट मागितली तर अवश्य तिला गाडीवरती बसवा, जिथं सोडायचं तिथं सोडा, परंतु अजिबात चुकूनसुद्धा तिला धक्का लावण्याचा किंवा तिची छेडछाड करायचा प्रयत्न करू नका. मंडळी, तुमचासुद्धा जीव अशा प्रकारे धोक्यामध्ये जाऊ शकतो. आणि हे खरं तर वास्तव आहे. त्या मुलीच्या वडिलांनी स्वतः सांगितलं की आत्तापर्यंत 6 ते 7 वेळा ती मुलगी घरी आलेली आहे आणि घरी येत असताना ज्या गाडीवरती बसून आलेली आहे त्या गाडीवरती आलेल्या त्या पुढच्या मुलानं अगदी व्यवस्थितप्रमाणे परस्त्रीला आपल्या बहिणीप्रमाणे मानून तिला घरी सोडलं. त्याला मात्र धक्कासुद्धा लागलेला नाही. परंतु ज्यानं छेड वगैरे काढायचा काही प्रयत्न केला ते अक्षरशः मरण पावलेले आहेत. हे खरं तर वास्तव आहे आणि वास्तव असो किंवा नसो मंडळी, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेलो आहोत. हे तुम्ही विसरू नका की राजांनी काय शिकवण दिली आपल्याला, परस्त्रीला आपल्या आया बहिणीप्रमाणे दर्जा द्या. अहो दादा हो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, तुम्ही सगळे शिकलेलेच आहात. इयत्ता चौथीच्या पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास दिलेला आहे. तो कशासाठी दिलेला आहे एकदा विचार करा. या महाराष्ट्रामधल्या सगळ्याच मुलांनी शिकावं, सगळ्याच मुलांनी तो इतिहास समजून घ्यावा आणि सगळ्यांनी इतिहास तज्ज्ञ बनावं असा त्याचा हेतू नाही. थोडक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जी शिकवण आहे ती तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचावी. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी आपल्याला साद घालून दिलेली आहे ती साद आपल्याला कळावी. ती साद हीच की परस्त्री ही माते समान असते. या प्रकारचे जे राजांचे शिकवणी आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचावे, हाच एवढा हेतू. मंडळी, खरंच ही जी स्टोरी आहे ही भूताटकीची आहे.
सांगावी की न सांगावी हा मला सुद्धा प्रश्न होता. अक्षरशः स्टोरी सांगत असताना सुद्धा माझ्या अंगावरती शहारे उभे राहत आहेत. आणि मंडळी, ही स्टोरी ऐकून तुमच्यासुद्धा डोळ्यावरचे आणि कानावरचे पडदे कदाचित उघडलेले असतील, कारण मंडळी हे सत्य आहे आणि वास्तव आहे. कारण एखादा माणूस मेल्यानंतर त्याला दहन दिलं जातं, जाळलं जातं किंवा पुरलं जातं, परंतु आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की आत्मा हा अमर आहे. म्हणजे एखादा माणूस मेला, त्याचं शरीर मेलं म्हणजे त्याचा आत्मा हा मेलेला नाही. आत्मा हा इतरत्र भटकत असतो आणि तोच आत्मा एखादं शरीर धारण करून अशा प्रकारे त्रास देऊ शकतो. त्रास देऊ शकतो म्हणण्यापेक्षा मंडळी, जर एखाद्या मुलीला अशा विचित्र प्रकारे तिला मरण येत असेल की तुम्ही तिला छेडत असाल, दुर्दैवाने ती मुलगी स्कूटीवरून खाली पडत असेल आणि तिच्या अंगावरून जर टँकर जात असेल, ट्रक जात असेल आणि तुमच्यामुळे इतक्या विचित्र पद्धतीनं तिला मरण येत असेल, तर तो आत्मा तुम्हाला कसा सोडेल एकदा विचार करा. आणि त्याच मुलीच्या आत्म्यानं अशा अनेक नराधमांचा काटा काढलेला आहे, हे खरं तर वास्तव आहे. आणि हो मंडळी, तुम्ही त्या भानगडीमध्ये सुद्धा पडू नका की हे सगळं खोटं आहे, माणूस मेला म्हणजे सगळं संपलं, असं नाही. आत्मा हा अमर आहे आणि तो आत्मा जर तुम्ही एखाद्याचा आत्मा दुखवलेला असेल, त्याला जिवंतपणे असे विचित्र प्रकारे मरण देत असाल, एखाद्याची आत्महत्या करत असाल किंवा एखाद्याचं मन दुखवत असेल, आत्मा दुखवत असेल आणि तो आत्महत्या करत असेल, तर त्या आत्म्याचा शाप हा तुम्हाला लागतो, हे मात्र खरं आहे. आत्मा नसतोच असं जर तुम्हाला वाटत असेल तर श्री क्षेत्र गाणगापूरला जावा. अनेक अशा प्रकारच्या अतृप्त आत्म्याने झपाटलेली जी लोकं आहेत तर ती त्या ठिकाणी खांबावरून कोलांट्या उड्या मारत आहेत. हे तर खरं आहे आणि हे वास्तव आहे, हे कोणीही नाकारू शकत नाही, अर्थातच विज्ञानसुद्धा नाकारू शकत नाही, हे आपण या ठिकाणी स्पष्टपणे सांगू शकतो. आणि मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला एक स्टोरी सांगितली की एक फौजी फुरसुंगीवरून येत असताना saswadला जात असताना एका मुलीनं लिफ्ट मागितली. ती मुलगी प्रत्यक्षपणे गाडीमध्ये बसली देखील, परंतु ज्या ठिकाणी थांबायचं आहे त्या ठिकाणी गाडी थांबल्यानंतर आतमध्ये मुलगी नव्हती. फक्त thanks एवढीच बोलली किंवा thanks एवढंच बोलल्याचं जाणवलं, परंतु त्या ठिकाणी खरं तर मुलगी नव्हतीच. हा खरं तर तो आत्मा होता आणि त्याही मुलीचा आत्मा माझ्या अंदाजे अशाच प्रकारे छेडाछेडीच्या या भानगडीमधून त्या ठिकाणी त्या मुलीचा मृत्यू झालेला असावा आणि ती सुद्धा मुलगी या ठिकाणी समाजामध्ये वावरणाऱ्या लोकांना तपासत असावी. आणि जर एखादा नराधम वासनांध दिसला आणि रात्री अपरात्री आपल्या गाडीमध्ये एकटीच मुलगी आहे म्हणून तिच्याशी छेड काढायचा, काहीतरी अतिप्रसंग करायचा प्रयत्न करीत असेल तर तो आत्मा त्याला त्या ठिकाणी सोडत नाही, हे मात्र खरं आहे आणि हे वास्तव आहे. सो असू द्या मंडळी, मोडक्या तोडक्या शब्दामध्ये मी आता सांगायचा प्रयत्न केला. स्टोरी सांगताना सुद्धा माझे जे स्वर आहे ते व्यवस्थित फुटत नाहीत, बोबडे वळत आहे.
कारण हा जो प्रकार आहे हा प्रकारच तशा प्रकारचा आहे. अंगावरती अक्षरशः शहारे फुटत आहे. सो असू द्या, काहींना सत्य वाटेल, काहींना असत्य वाटेल, परंतु जे वास्तव आहे ते वास्तव मात्र मंडळी तुम्ही नाकारू शकत नाही. म्हणून आत्ताच आत्ताच तुम्हाला सावध करतोय, रात्री अपरात्री अशा प्रकारे एखादी मुलगी किंवा एखादी स्त्री तुमच्या गाडीला हात करत असेल, तुम्ही एकटेच आहात तर अवश्य त्या महिलेला, त्या मुलीला जिथं जायचं आहे त्या ठिकाणी सोडा. परंतु मुलगी ती किंवा ती महिला एकटीच आहे याचा गैरफायदा मात्र घ्यायचा प्रयत्न करू नका, काही छेडाछेडी करायचा प्रयत्न करू नका. अशा प्रकारे जर तो त्या मुलीचा, महिलेचा आत्मा असेल तर तो तुम्हाला सोडत नाही. अक्षरशः एक दोनच दिवसामध्ये त्या ठिकाणी भयंकर ताप, भयंकर थंडी वाजून येते आणि त्या ठिकाणी त्या व्यक्तीचा मृत्यू होतो. हे खरं तर वास्तव आहे.